नाशिकमध्ये आज होणाऱ्या इन्कमिंगमुळे भाजपा आमदार आणि निवडणूक प्रमुख Devyani Farande नाराज असल्याचं कळत आहे. ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे आणि यतीन वाघ यांचा आज भाजपत प्रवेश होतोय आणि काँग्रेसच्या शाहू खैरेंचाही देखील भाजपात प्रवेश होणार आहे आणि हिंदुत्वाच्या तत्वाविरोधात प्रवेश दिले जात असल्यानं फरांदेंनी थेट Facebook पोस्ट केली आणि आपली उघड नाराजी व्यक्त केलेली आहे. नाशिक भाजप कार्यालयावर नाराज समर्थकांसह फरांदे आता दाखल होणार आहेत आणि या प्रवेशाला विरोध करणार आहेत. काही समर्थक तिथे जमलेले आहेत आणि प्रवेश दिल्यास भाजपमध्ये दुफळी निर्माण होण्याची चिन्ह आहे. सध्या फरांदेंची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न देखील सुरू झालेले आहेत. निवडणूक प्रमुख आहेत Devyani Farande, मात्र निवडणूक प्रमुखच भाजपचे आता नाराज असल्याचं कळत आहे आणि थेट उघडपणे Facebook वर पोस्ट करत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक भाजपमध्ये ज्या पद्धतीनं पक्षप्रवेश होत आहेत, केले जात आहेत वेगवेगळ्या पक्षातनं, ते हिंदुत्वाच्या आधारावर केले जात नाहीत असा थेट आरोप Devyani Farande यांचा आहे.